समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
वाचन चळवळ ही आपल्या भिलवडी परिसरात आहेच. समृद्धीकडे जाण्यासाठी वाचनाचा सर्वांनी संकल्प करावा, असे आवाहन चितळे उद्योग समूहाचे उद्योजक व सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष गिरीश चितळे यांनी केले. ते भिलवडी येथील सार्वजनिक वाचनालय येथे वाचक सभासद मेळाव्यात बोलत होते. यावेळी वाचनालयाचे उपाध्यक्ष DR Kadam, कार्यवाह सुभाष कवडे, जी पाटील, भालचंद्र कुलकर्णी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना गिरीश चितळे म्हणाले की ग्रंथांचा तसेच पुस्तकांचा वापर सर्वांनी करावा. पुढच्या 2 वर्षात चांगली अभ्यासिका बनवणार आहोत. सुसज्ज जागा होईल. मुलांनी अभ्यास करावा, स्पर्धा परीक्षेत चमकावे हा उद्देश वाचनालयाचा आहे. सर्वांना आरोग्य ऐश्वर्य लाभो अशा गुढीपाडव्याच्या निमित्ताने शुभेच्छाही दिल्या. यावेळी तलाठी म्हणून कार्यरत असलेल्या नैना अविनाश यादव यांनी वाचनालयाला 25 पुस्तके भेट दिली. Doctor Suhas Joshi, DR Kadam, Naina Yadav, Rohit Rokade, Purushottam Joshi, Abhishek Salunkhe, Abhijit Ranjane यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन सुभाष कवडे यांनी केले, तर आभार हनुमंत डिसले यांनी मानले.
किती कोणाच्या गोड गोड शब्दात अथवा हृदयाच्या खोल खोलात स्पष्ट उजळता कल्क बीज असणारे अवचित मुखवटे फाटतात, फाटलेले बरे. रंगवलेले घेऊन चेहरे फिरतो आपण, रंगवलेले घेऊन चेहरे फिरतो आपण, प्रतिमेच्या भंगुरतेचे भीषण दडपण. पण सुखावहे विषवल्लीचे खुंटतात तुरे, अवचित मुखवटे फाटतात, फाटलेले बरे. रक्तामध्येही ठरते मानवतेची किंमत, रक्तामध्येही ठरते मानवतेची किंमत, ती कितपत सुंदर काय त्याची ऐपत. रक्तामध्येही ठरते मानवतेची किंमत, ती कितपत सुंदर काय त्याची ऐपत. ह्या विश्वाची हीच नग्नता हेच खरे, अवचित मुखवटे. सागरवेष्टीत अग्नधगीत नसे कोण सांगाती, सागरवेष्टीत अग्नधगीत नसे कोण सांगाती, विश्वासाचे सुहृदयतेचे पाश तिथे तुटती. जरी हे दूत असत्याचे पण सत्य सांगणारे, अवचित मुखवटे फाटतात बरे.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.